का ग लेकरं एवढे दिवस माझ्याकडं मी कसं सांभाळलं असेल बरं? एकच दिवस झालाय तुझ्याकडं सोडून, हा एका दिवसातच लेकरं आजारी पडले काय? आ मग लेकरं माझ्यासाठी आजारी पडलेत ना, मग तुला पण क्यू दया येऊ दे ग. भटक भवानी, कशाला डोकं उगाऊट करायलीस तू? हा लेकरू आजारी पडलंय आणि तिला ज्ञान दवाखाना दाखवान नाही का? मला काय गरज नाही आता दाखवायची. मी एवढ्या दिवस माझ्याकडं सांभाळलंच की. त्रिशा आजारी पडली होती दोन तीनदा, आर्यन आजारी पडला, त्यांना दवाखाना मी केलाच की. सांग की तुझ्या घरच्यांना म्हणावं माझी पोरगी आजारी पडली, चला तिला दवाखान्यात घेऊन. हा मला सांग, मी येतो, पण तुला माझ्यासोबत यावं लागेल, मग मी येतो. आता काय नाही हो का, असं कुठं पण जंगलात भंगलात कुठं पण वनात डोंगर खऱ्यात भटकता असणार मी, कारण आता माझं मागं ना पुढं, माझं मागं ना पुढं कोण बघणार आहे माझं? मी एकटा कुठं पण भटकत जरी फिरलो आणि काय जरी झालं तरी मला कोण विचारणार पण नाही. असं फ डोंगरात वगैरे एखादी फळं सापडले खायचं बाबा, त्यांना पोट भरायचं आणि फिरायचं, असं केलंय आता सुरू मी. मला बिलकुल फोन लावायचा नाही. आजारी पडू किंवा तुम्हाला काही खरेदी करायचं असेल, मी त्यांना येताना नवीनच कपडे वगैरे तर आणून दिले, ते तर तुम्हाला लता कपड्याचं त्यांचं टेन्शन नाहीच. तुम्हाला त्यांना मी शंभर रुपये त्यांना फक्त चॉकलेट खाण्यासाठी पण दिलेत, कारण तिथं द दुकानं वगैरे पण नाहीत, आणि दुकान असले असते तर मी त्यांना अजून देऊन आलो असतो. आणि अजून जर त्यांना जर खायचं प्यायचं असेल तर कुठून पण त्यांनी मला फोन करतील तेव्हा मी देईल. आणि आर्यन पिल्या, तू काळजी करू नको, रडू नको ना काय करू नको, निवांत राहा. तिथं पण तुझी मम्मी आहे. मी काय कुठं मेलो नाही, मी जिवंतच आहे. मला जेव्हा तुमची आठवण येईल, जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा मी तुम्हाला भेटायला येईल. रोहनला पण सांगायचं पिल्या की रडायचं नाही काय नाही, तुम्ही राहायचं आता तिकडेच. आता तिला यायचंच नाही आहे घरी, आणि मी तुम्हाला सांभाळू शकत नाही, कारण मला पण माझं बघावं लागेल आता काहीतरी, मला कुठं तर जावं लागेल, कामधंद्याचं बघावं लागेल. त्यामुळं तुम्हाला मी माझ्याजवळनं नेऊन सोडलंय, तुम्हाला मी सर्व काही सांगितलंयच. आणि तुम्ही माझ्यासाठी किंवा माझ्याकडं चला अशी आट कशाला उगाच त्यांना सांगू पण नका. त्यांना वाटायचं आणखीन मी शिकवून आणलंय, कारण त्यांनी म्हणतात आर्यन चलन चल करू करून रडतोय, त्याला न्या. त्यामुळं तू काय रडू पण नको आणि येऊ पण नको, तिथंच राहा. आणि भा रोहनला पण सांग नीट, दोघांनी भांडणं करू नका, व्यवस्थित राहा, तिच्याकडंच राहा आता. आणि कुत्रे तुला सांगतोय, तुला दवाखाना दवाखान्याचा ॲड्रेस वगैरे माहीत नाही आहे का? का तिथं गाड्या वगैरे नाहीत, मोटरसायकली नाहीत?
फोन नाहीत काय नाही तुमच्याकडं, सगळं आहे. जावा की घेऊन तिला दवाखान्यात, तिला दवाखान्यात न्या बाबा लगेचच. मला आता काल सोडलोय तेव्हा तर सर्दी खोकला कुठं काय सुद्धा नव्हतं, न मग कशी काय बरं सर्दी झाली आणि ताप आला. आणि जर दवाखाना वगैरे पण दाखवायचं नसेल तर तिला त्याच्यासाठी औषध सांगतोय, ते औषध तेवढं तरी मागव आणि लेकराला पाच मॅप्टागॅसिक डी एस ते आहे ना औषध, तिला त्याच औषधानं ताप लगेचच उतरून जातोय. तिला ते औषध आण आणि ते पाज. डॉक्टरांना जवळ जर न्यायची तुमची लायकी नसल मग मोठ्या मोठ्या एवढ्या गोष्टी मारायच्या नसत्यात. तुझे घरचे एवढे मोठे मोठे फेकतात ना, मग त्यांची आता फक्त लेकराला दवाखान्यात नेल्या इतकी लायकी नाही आहे काय? दोन चारशे रुपये सोडण्या इतकी लायकी नाही आहे काय? मग तुला समजायला हवं, आज तुझ्या घरच्यांनी जर साधा लेकराला दवाखाना दाखवत नाही आहे तर मग तुझं काय पुढं काय तुझं काय भविष्य घडवतील ते? मग द- तेवढं करायचं नसेल त्यांनी फक्त दवाखान्यात लेकराला नेत नसतील तर इथंच ओळखून जा आणि विचार कर, काय गोष्टीचा विचार कर, तू देखील मनापासून विचार कर, खूप काही आठव, काही जुनं डोक्यात घे आणि त्यावरनं आठवून मग मला सांग. पूजा तुला मी अजून पण सांगतोय, हा मी येतो लेकराला दवाखाना दाखवतो, सर्व करतो, पण तिथून तुला माझ्यासोबत घरी यावं लागेल. तर मला तू फोन कर की दवाखान्यात न्या म्हणून, नाहीतर मग तुमचं तुम्ही तिकडं दवाखाना दाखवा, दाखवायचं नसेल काय करायचं तर ते करा. मी आता असं जंगला पांगलात कसं फिरायलोय तसंच फिरेल कुठं पण. अजून पण सांगतोय मी काय कुठं बाहेर पळून गेलो नाही आहे, गावापाशीच आहे, गावातच आहे, आणखीन घरीच आहे, असं येऊन बसलोय निवांत. आता काय मला काय घरी तर टी व्ही तरी किती बघणार आहे, मोबाईलमध्ये तर किती बघणार आहे. लेकरं होती सतत त्रिशा मला हे द्या ते द्या असं तसं, तिच्याशी बोलण्यास माझा वेळ निघून जायचा, माझा दिवस कसा जायचा ते देखील समजत नव्हतं. खोटं वाटत असेल बघ इकडं तळं आणि ते सौर ऊर्जाचा प्रकल्प प्रकल्प तयार झालेला. कारण मी इथंच आहे, गावातच आहे, मी कुठं काय अजून पळून जायला नाही ना काय नाही, मी जाणार आहे. पण नक्की मला तुला मी पहिलंच बोललो की मी दोन दिवस तुझी वाट बघणार म्हणून. ह्या दोन दिवसात जर तू मला बोललीस की या तर मी येईल, नाहीतर मग तुला आणायला देखील तू जरी मला फोन केलंस की या मला घेऊन जावा तरी पण मी तुला दिसणार नाही. आणि ज्या दिवशी मी इथून निघून जाईल गाव सोडून त्या दिवशीपासून तुमचे शंभर फोन जरी आले तरी मी उचलणार नाही आणि फोन माझा बंद वगैरे करणार पण नाही. फोन माझा हाच असणार, व्हिडिओ माझे सुरूच असणार, पण तुमचं आणि माझं बोलणं संपून जाणार. कारण तुम्ही पण माझ्या मनातनं आता उतरत गेले, जसं लेकरांना सोडलंय आता मन घट्ट कर केलंय मी. सगळ्यांनी मला माझ्या खूप साऱ्या ताईंना, वैशाली ताई, सायली ताई, आणखीन प्रियंका ताई, साक्षी दिदी, भरपूर अशा ताईंना आणि अरुण दादानं मला सांगितलं की नाही नाही दादा तू दे सोडून, तुझं पण मन घट्ट कर. केलं मी पण मन घट्ट. मला पण माझं आयुष्य जगायचं. तू जसं तुझं आयुष्य जगत होती, आता तू तिकडं तुला आयुष्य जग. अकर कोणत्या तुझ्या घरच्यांना ते आयुष्य देऊन टाक, काय करायचं ते तू करून टाक. मला काय आता लेणं घेणं नाही आहे. अजून एकदा सांगतो, त्रिशाला ताप जर आली असेल तर मेफ्टागॅसिक डी एसची त्या औषधाची बॉटल मागव आणि ते पाज. पण त्याच्या वित त्याच्यापेक्षा चांगलंच भारी म्हणजे तिला दवाखान्यात घेऊन जावा, तिला दवाखान्यात न्या. तिचं ताप, त्या तापेला तुम्ही असं दुर्लक्ष करू नका. अचानक लेकरांना ताप वाढून जाते आणि एकदा डोक्याला ताप आ- आली रे बाबा, मेंदूला ताप वगैरे चढले, मग काय होतंय ते तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं तिला दवाखान्यात न्या.